इयत्ता सहावी स्वाध्याय इतिहास नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 4 वैदिक संस्कृती या पाठावर आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. मित्रांनो, आपले Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 1, पाठातील आशयाचा विचार करून प्रश्नाची उत्तरे लिहा. 1. वैदिक साहित्यातील विद्वान स्त्रिया. उत्तर आहे लोपामुद्रा, गार्गी, मैत्रेयी. 2. वेदकालीन मनोरंजनाची साधने. उत्तर गायन, वादन, नृत्य, सोंगट्यांचा खेळ, रथांच्या शर्यती आणि शिकार. 3. वेदकालीन 4 आश्रम. उत्तर ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम. प्रश्न क्रमांक 2, चूक की बरोबर ते ओळखा. 1. यज्ञात म्हटले जाणारे मंत्र ऋग्वेद हे विधान चूक आहे. विधान क्रमांक 2, अथर्व ऋषीचे नाव दिलेला वेद अथर्ववेद हे विधान बरोबर आहे. विधान क्रमांक 3, यज्ञविधीच्या वेळी मंत्रगायन करण्यास मार्गदर्शन करणारा वेद सामवेद हे विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, एका शब्दात उत्तरे लिहा. 1. वैदिक वाङ्मयाची भाषा. उत्तर संस्कृत. 2. विद म्हणजे? उत्तर जाणणे. 3. गोधूम म्हणजे गहू. 4. घरांचा प्रमुख म्हणजे? उत्तर गृहपती. 5. श्रेणींच्या प्रमुखाला म्हणत श्रेष्ठी. प्रश्न क्रमांक 4, नावे लिहा. 1. तुम्हास माहीत असलेले वाद्य. उत्तर डमरू, वीणा, मृदंग, ढोलकी, बासरी, झांजा, टाळ. 2. सध्याच्या काळातील स्त्रियांचे किमान 2 दागिने.
उत्तर मंगळसूत्र, झुमके. 3. सध्याच्या मनोरंजनाची साधने. उत्तर TV, internet, mobile, laptop. प्रश्न क्रमांक 5. थोडक्यात प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये कोणकोणत्या पदार्थाचा समावेश होतो? उत्तर 1. वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू, सातू, तांदूळ या तृणधान्याचा समावेश होतो. त्यापासून ते विविध पदार्थ बनवत असत. 2. त्याचप्रमाणे दूध, दही, लोणी, तूप, मध हे पदार्थ त्यांच्या आहारात समाविष्ट होते. 3. तसेच उडीद, मसूर, तीळ आणि मांस या पदार्थांचाही त्यांच्या आहारात समावेश होता. 2. वेद काळात गायींची विशेष काळजी का घेतली जाई? उत्तर वैदिक काळात घोडा, गाय, बैल, कुत्रा या प्राण्यांना विशेष महत्त्व होते. 2. या प्राण्यांमध्ये गायींचा विनिमयासाठी उपयोग केला जाई, त्यामुळे गायींना विशेष किंमत होती. 3. इतरांनी गायी चोरून नेऊ नयेत म्हणून गायींची विशेष काळजी घेतली जाई. 3. संन्यासाश्रमात मनुष्याने कसे वागावे अशी अपेक्षा होती? 1. चौथा आश्रम म्हणजे संन्यासाश्रम होय. 2. या आश्रमात मनुष्याने सर्व नात्यांचा त्याग करून मनुष्य जन्माचा अर्थ समजून घेण्यासाठी जगावे, फार काळ एके ठिकाणी राहू नये असा संकेत होता. अशा प्रकारे संन्यासाश्रमात मनुष्याने वागावे अशी अपेक्षा होती. प्रश्न क्रमांक 6. टीपा लिहा. टीप क्रमांक 1. वेदकालीन धर्मकल्पना. उत्तर 1. वेदकालीन धर्मकल्पनामध्ये निसर्गातील सूर्य, वारा, पाऊस, वीज, वादळे, नद्या यासारख्या निसर्गातील शक्तींना देवतारूप दिलेले होते. 2. त्या जीवनदायी ठराव्यात म्हणून वेदामध्ये त्यांच्या प्रार्थना केलेल्या आहेत. 3. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी वेदकालीन लोक अग्नीमध्ये विविध पदार्थ अर्पण करत त्याला हवी असे म्हणत आणि हा हवी अर्पण करण्याचा विधी म्हणजे यज्ञ. 4. तसेच सृष्टीचक्रात बिघाड झाल्यानंतर संकटे येतात, तसे होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. कोणी सृष्टीचे नियम मोडू नयेत असे वागणे म्हणजे धर्माप्रमाणे वागणे समजले जाई.
टीप क्रमांक 2, वेदकालीन घरे. 1. वेदकाळातील घरे मातीची किंवा कुडाची असत. 2. गवत किंवा वेलींचे जाडसर तट्टे विणून त्याच्यावर शेण माती लिंपून तयार केलेली भिंत म्हणजे कूड होय. 3. या घरांच्या जमिनी शेणामातीने सारवलेल्या असत. घरासाठी गृह किंवा शाला असे शब्द वापरले जात. टीप क्रमांक 3, वेदकालीन शासन व्यवस्था. 1. वेदकाळात प्रत्येक ग्राम वसाहतींचा ग्रामणी हा प्रमुख असे. अनेक ग्राम वसाहतीच्या समूहाला विश असे म्हणत. त्याच्या प्रमुखाला विशपती असे म्हणत. 2. अनेक विश मिळून जन तयार होत असे. जनच्या प्रमुखाला नृप किंवा राजा म्हटले जाई. प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे आणि उत्तम राज्यकारभार करणे ही राजाची कर्तव्ये होती. 3. राज्यकारभार उत्तम रीतीने चालवण्यास सहाय्य करण्यासाठी राजाने अधिकारी नेमलेले असत. पुरोहित आणि सेनापती हे विशेष महत्त्वाचे अधिकारी होते. कर वसुली करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्याला भागदूत असे म्हणत. 4. राजाला मार्गदर्शन करण्यासाठी सभा, समिती, विद्य आणि जन अशा 4 संस्था होत्या. त्यामध्ये राज्यातील अनेक लोक सहभागी होत. सभा आणि विद्य या संस्थांच्या कामकाजात स्त्रियांचाही सहभाग असे. 5. राज्यातील श्रेष्ठ व्यक्तींच्या मंडळास सभा म्हणत, तर लोकांच्या सर्वसाधारण बैठकीस समिती असे म्हणत. समितीमध्ये लोकांचा सहभाग असे.